एकोणीसशे बावन्न साली म्हणजे महा भारत नुकताच स्वतंत्र झालेला देश होता आणि जरी वेगवेगळ्या विचारसरणींचे पक्ष आपल्याला दिसत आहेत समोर आलेले, तरी त्या पक्षांच्या मध्ये आयडिओलॉजी म्हणून ज्या प्रकारची क्लॅरिटी हवी आहे ती क्लॅरिटी आलेली नव्हती. काँग्रेसमध्ये ती खूप दिवसाची होती, म्हणजे अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेसची स्थापना झाली आणि नंतर काँग्रेसने मग टिळक युग, मग गांधी युग या सगळ्या गोष्टी पाहिल्या. सत्तेचाळीस साली नेहरूंच्या नेतृत्वाखाली सरकारची स्थापना झाली ती पाहिली. त्यामुळं काँग्रेस म्हणजे नेमकं काय आहे याची एक आयडेंटिटी म्हणूयात, याची एक स्पष्ट जाणीव ही भारतातल्या लोकांना किंबहुना जगातल्या लोकांना आलेली होती. काही प्रमाणात ही गोष्ट कम्युनिस्टांच्या बाबतीत सत्य असं म्हणावं लागतं. ती कुठल्या अर्थाने? कम्युनिस्टांच्या बाबतीत ती सत्य अशा अर्थाने की कम्युनिस्टांची आयडिओलॉजी ही जागतिक पातळीवरची आहे. त्यामुळं तिथे जे काही ठरलेलं आहे मार्क्सच्या विचारानुसार तेच, फारसा फरक इथे असणार नाही. म्हणजे ते जागतिक याचं तत्वज्ञान आहे ॲप्लिकेशनचं. अंतर्गत कुरबुर म्हणजे एक किसान संघ उदाहरणार्थ अशा प्रकारचा किंवा शेतकरी संघ, असं काँग्रेसच्या अंतर्गत त्यांनी हालचाली सुरू केल्या. आणि काँग्रेसमध्ये पंडित नेहरू, नंतर पटेल, तर पटेलांना तर ते त्या काळातले लोक भांडवलशाहीचीच हस्तक समजायचे. आणि महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर बाळासाहेब खेरांना मुंबई राज्याचं मुख्यमंत्री केलं, मुख्यप्रधान केलं काँग्रेसने. नंतर आणखीन पक्षाचे अध्यक्ष किंवा ज्यांच्या हातात पक्ष होता, कदाचित अध्यक्ष जेही असतील, परंतु पक्ष प्रत्यक्ष सूत्र कोण हलवायचं तर ते शंकरराव देव. त्या काळात शंकरराव देवांचं फार मोठं प्रस्थ होतं. तर म्हणून इथे काही आपल्याला स्कोप पुरेसा मिळत नाही. जी वचनं काँग्रेसने दिलेली होती आणि ज्यांच्यामुळे आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला ती वचनं काँग्रेस आता पूर्ण करू शकत नाही, म्हणून आपण काँग्रेसमधून बाहेर पडू अशा पद्धतीने शेतकरी कामकरी पक्ष बाहेर पडला. आयडिओलॉजीच्या बाबतीमध्ये जेवढी स्पष्टता पाहिजे होती ती स्पष्टता म्हणजे काँग्रेस एवढी स्पष्टता, काही प्रमाणात कम्युनिस्टांच्या एवढी स्पष्टता ही शेतकरी कामकरी पक्षात नव्हती आणि ही समाजवादी पक्षात सुद्धा नव्हती की गांधी किती आपल्या ह्याच्यामध्ये आणि मार्क्स किती, हे सोशलिस्टांना समजत नव्हतं नेमकं, आणि इकडे शेतकरी कामकरी पक्षांना मार्क्स किती आणि फुले किती हे समजत नव्हतं. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra Manthan अंतर्गत सत्ता संवाद अर्थात मसलहते मसनतमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण महाराष्ट्रातल्या निवडणुकांची चर्चा करतोय. निवडणुकांचा संबंध सत्तेशी असतो. जो निवडणूक जिंकतो तो सत्ताधीश होतो, हे सगळ्यांना ठाऊक आहे. म्हणून तर सत्ता संवाद हे नाव आपण आपल्या या मालिकेसाठी पसंत केलेलं आहे. तर मला एकोणीसशे बावन्नची पहिली निवडणूक भारतामधली आणि अर्थात महाराष्ट्रातली पण, म्हणजे लोकसभा आणि विधानसभा दोन्ही एकाच वेळेला झालेल्या निवडणुका ऑलमोस्ट, आणि त्यानंतर एकोणीसशे बासष्ट साली झालेली निवडणूक यांच्यामधला फरक मला महत्त्वाचा वाटतो. आणि तो दोन कारणांमुळे महत्त्वाचा ठरतो. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असं की एकोणीसशे बा बावन्न आणि बासष्ट यांच्यामध्ये जी निवडणूक झाली एकोणीसशे सत्तावन्न सालची, ती गुणात्मक रीतीने क्वालिटेटिव्हली वेगळी होती या दोन निवडणुकांच्या पेक्षा. का? कारण ती निवडणूक संयुक्त महाराष्ट्राच्या प्रश्नावर केंद्रीभूत झालेली होती, कॉन्सन्ट्रेट झालेली होती आणि त्यामुळं विविध विचारसरणींचे, परस्पर विरोधी विचारसरणींचे पक्ष एकत्र आले भाषेच्या मुद्द्यावरनं आणि त्यांनी सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली. म्हणून ती अत्यंत वेगळ्या प्रकारची, म्हणजे त्यांनी आपल्या आयडिओलॉजी ज्याला म्हणतो आपण विचारसरणीच्या तलवारी या मॅन करून ठेवल्या, हा मुद्दा आहे. पुढे त्या निवडणुकीच्या नंतर सत्तावन्नच्या नंतर वेगवेगळ्या घटना वेगाने घडल्या वगैरे वगैरे, आणि संयुक्त महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या लोकांना देणं हे व्यवहाराच्या, राजकीय व्यवहाराच्या दृष्टीने सुद्धा कसं आवश्यक आहे, गरजेचं आहे, जरुरीचं आहे याची खात्री काँग्रेस श्रेष्ठींना पटली. म्हणजे काही प्रमाणात निश्चितपणे महाराष्ट्रातल्या लोकांनी चळवळीच्या माध्यमातून आणलेला दबाव आणि दुसऱ्या बाजूला यशवंतराव चव्हाणांसारख्या मितभाषी मुत्सद्यानं ही गोष्ट पक्षश्रेष्ठींच्या कानामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितली. ह्या दोन बाबी एकत्र आल्या आणि शेवटी एकोणीसशे साठ एक मे या दिवशी संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. आणि त्याच्यानंतर मग जी निवडणूक आली की नाही, म्हणजे एकोणीसशे बासष्ट सालची, या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसंबंधी आपण काही व्हिडिओज यापूर्वी केलेले आहेत आणि त्यांची प्लेलिस्टसुद्धा आहे, ज्यांना कोणाला जिज्ञासा असेल त्यांनी जरूर पाहावं. आणि मग बासष्ट सालची जी निवडणूक झाली ती खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामधली पहिली निवडणूक. बावन्नची निवडणूक ही मुंबई राज्याची निवडणूक होती विधानसभेच्या बाबतीत विचार केला तर, म्हणून बासष्ट सालची ही पहिली. आणि त्यामुळं आता महाराष्ट्राचा प्रश्न राहिला नाही, म्हणजे याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्राचा सगळा प्रश्न सुटला किंवा महाराष्ट्राचा प्रश्न सगळ्याच्या सगळा सुटला असं नाही आहे. महाराष्ट्राचा प्रश्न तेव्हाही पूर्णपणे सुटला नव्हता आणि अजूनही पूर्णपणे सुटलेला नाही, पण जे मिळालं ते पुरेसं वाटलं लोकांना आणि जे नाही मिळालं त्याचं पुढे बघू, आत्ता काय त्याची घाई आहे असं समजून लोकांनी आपापल्या पक्षाच्या आयडेंटिटीकडे मोर्चा वळवला.
आणि मग त्या निवडणुकांमध्ये आपल्याला त्या त्या पक्षांच्या आयडिओलॉजी स्पष्ट झालेल्या दिसतात. आणि एक लक्षात घ्या की लोकशाहीमध्ये राजकीय पक्ष असतात आणि राजकीय पक्षांचा पाया म्हणजे त्यांची आयडिओलॉजी असते, त्यांची विचारसरणी किंवा विचारप्रणाली असते असं आपण म्हणूयात. हे नक्की झालं. मग आता प्रश्न असा येतो की एकोणीसशे बावन्नची निवडणूकही जर समजा अशीच लढवली गेली असेल आणि एकोणीसशे बासष्टची पण निवडणूक अशीच म्हणजे आयडिओलॉजीच्या अनुषंगानं, तो दोघांच्या मध्ये फरक काय? हा महत्त्वाचा मुद्दा आहे ना. तर तो फरक महत्त्वाचा कोणता ते मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि एकच मी विधान करतो म्हणजे तो फरक लक्षात येईल आणि आपण त्याची थोडी चर्चा करू. ते विधान असं आहे की एकोणीसशे बावन्न साली म्हणजे भारत नुकताच स्वतंत्र झालेला देश होता आणि जरी वेगवेगळ्या विचारसरणींचे पक्ष आपल्याला दिसतायत समोर आलेले, तरी त्या पक्षांच्या मध्ये आयडिओलॉजी म्हणून ज्या प्रकारची क्लॅरिटी हवी आहे ती क्लॅरिटी आलेली नव्हती. काँग्रेसमध्ये ती खूप दिवसाची होती, म्हणजे अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेसची स्थापना झाली आणि नंतर काँग्रेसने मग टिळक युग, मग गांधी युग या सगळ्या गोष्टी पाहिल्या. सत्तेचाळीस साली नेहरूंच्या नेतृत्वाखाली सरकारची स्थापना झाली ती पाहिली. त्यामुळं काँग्रेस म्हणजे नेमकं काय आहे याची एक आयडेंटिटी म्हणूयात, याची एक स्पष्ट जाणीव ही भारतातल्या लोकांना किंबहुना जगातल्या लोकांना आलेली होती. काही प्रमाणात ही गोष्ट कम्युनिस्टांच्या बाबतीत सत्य असं म्हणावं लागतं. ती कुठल्या अर्थाने? कम्युनिस्टांच्या बाबतीत ती सत्य अशा अर्थाने की कम्युनिस्टांची आयडिओलॉजी ही जागतिक पातळीवरची आहे. त्यामुळं तिथे जे काही ठरलेलं आहे मार्क्सच्या विचारानुसार तेच, फारसा फरक इथे असणार नाही, म्हणजे ते जागतिक याचं तत्त्वज्ञान आहे ॲप्लिकेशनचं, म्हणून त्यांच्यातसुद्धा एक काही प्रमाणामध्ये क्लॅरिटी, परंतु त्यांच्या क्लॅरिटीला दृष्ट लावणारी, म्हणजे ती क्लॅरिटी म्हणतो आपण ती चूक की बरोबर हा मुद्दा वेगळा आहे, म्हणजे ती विचारसरणी चूक की बरोबर मुद्दा वेगळा, पण क्लॅरिटी होती. परंतु या क्लॅरिटीला छेद देणारी एक गोष्ट जी घडली ना मधल्या काळात, ती म्हणजे दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये कम्युनिस्ट पक्षाने, म्हणजे भारतातल्या कम्युनिस्ट पक्षाने सुरुवातीच्या काळामध्ये महायुद्धात ब्रिटिशांना मदत करायचं नाकारलं होतं, कारण ही साम्राज्यवादामधलीच खरं तर लढाई आहे. जर्मनी पण साम्राज्यवादी आणि ब्रिटन आणि ती जी दोस्त राष्ट्र आहेत ती पण साम्राज्यवादी, मग साम्यवाद्यांनी बाजू कोणाची घ्यायची म्हणून ते शांत होते. पण दरम्यानच्या काळामध्ये हिटलरने एक घोडचूक केली. काय घोडचूक केली की त्यानं रशियाशी केलेला अनाक्रमणाचा करार हा धुडकावून लावून हिटलरनं रशियावरती स्वारी केली. मग तर रशियामध्ये कम्युनिस्टांचं राज्य होतं आणि नुसतंच कम्युनिस्टांचं राज्य नाही की ते कम्युनिस्ट देशामधल्या इतर कम्युनिस्ट पक्षांना वेगवेगळ्या प्रकारची मदत करत असत, म्हणजे लिटरेचर पुरवणं वगैरे वगैरे वगैरे, पैसेही कदाचित देत असतील, आपल्याला माहीत नाही.
तर हा एक त्याच्यातला मुद्दा होता. मग त्या मुद्द्याचा परिणाम म्हणून आणि नंतर नंतर म्हणजे हा पूर्ण नाही झाला तर आधी बाजूला राहिले, अलिप्त राहिले. आणि म्हणजे काँग्रेस पण अलिप्त होती त्या काळामध्ये की आम्हाला न विचारता, कारण काँग्रेसची सरकारं जवळजवळ भारतात सर्वत्र प्रांतिक सरकारं रूढ होती सत्तेवरती, तर त्यांना न विचारता या गोष्टी केल्या म्हणून तेही रुष्ट होते. म्हणजे तिथे जणू काही काँग्रेसवाले आणि कम्युनिस्ट पार्टीचे लोक यांनी हातमिळवणी केली जणू काही, म्हणजे जरी त्यांचे विचार वेगळे असले तरी सुद्धा, असा अर्थ होत होता. नंतर हा अनाक्रमणाचा करार मोडून हिटलरने जेव्हा रशियावरती हल्ला केल्यामुळं साम्राज्यवादी देशांचं युद्ध राहिलं नसून एका बाजूला साम्राज्यवादी देश आणि दुसऱ्या बाजूला आता रशियामुळं समाजवादी देश, त्यामुळं आपल्याला नाईलाजानं साम्र साम्राज्यवाद आवडत नसला तरी सुद्धा जर्मनीच्या विरोधामध्ये उभं राहिलं पाहिजे आणि इंग्लंड आणि रशिया यांना मदत केली पाहिजे, कारण आता रशिया आणि इंग्लंड यांचा शत्रू एकच झाला. हा तो मुद्दा आला आणि कम्युनिस्टांनी आपली बाजू पलटून युद्धाच्या प्रयत्नांमध्ये सरकारला सर्वतोपरी सहाय्य करायला सुरुवात केली. मी मागे सांगितलेलं की त्यांनी लोकयुद्ध नावाचं एक वर्तमानपत्र काढलं की त्यांचे कॉम्रेड मंडळी तरुण ते रस्त्यावरती विकायचे आणि त्यासाठी युद्धाला ज्यांचा विरोध होता अशा काँग्रेसवाल्यांच्याकडनं वगैरे त्यांनी माराही खाल्लेला होता त्या काळामध्ये. तर हा हा मुद्दा होता. म्हणजे त्यांची जरी आयडिओलॉजी असली तरी मधल्या काळातल्या व्यवहारामुळं त्यांच्याकडे पाहण्याची दृष्टी लोकांची थोडी साशंक झालेली होती. आणि शिवाय त्याच्यात भर काय पडली, आणि एक लक्षात घ्या की हे सगळं होऊन सुद्धा काँग्रेसच्या खालोखाल तोच पक्ष निवडून आलेला आहे, म्हणजे खासदारांची संख्या त्याचीच जास्त आहे, हा भाग आहे. तर तो दुसरा मुद्दा कोणता होता की त्यांनी हे जे स्वातंत्र्य मिळालं ते खरं नाही असं समजून त्याच्या विरोधामध्ये म्हणजे देशाच्या विरोधामध्ये क्रांतिकारक रक्तरंजित लढ्याची पावलं उचलायला सुरुवात केली. तेलंगणाचा लढा तोही एक मुद्दा होता. तर ही त्यांची कहाणी. पण बाकीचे जे लोक होते ना, विशेषतः आपण महाराष्ट्रापुरतंच बोलायचं झालं तर दोन पक्ष आपल्याला त्या काळात मुख्य दिसतात, ते म्हणजे कोणते? एक म्हणजे समाजवादी पक्ष. आता समाजवादी पक्ष हा सुद्धा काँग्रेसमध्येच होता पूर्वी, म्हणजे पक्ष म्हणून नव्हता, ते सगळे कार्यकर्ते काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत मुळातले. त्यांना गांधीजी मान्य, त्यांना नेहरू मान्य. अगदी म्हणजे उदाहरणार्थ नानासाहेब गोरे हे जे नंतरच्या काळात समाजवादी पक्षाचे मुख्य नेते झाले, प्रजा समाजवादी पक्षाचे, त्यांनी पंडित नेहरूंच्या इंग्रजी आत्मचरित्राचं मराठीमध्ये भाषांतर केलेले आहे. हे इतके त्यांचे सगळ्यांचे चांगले संबंध होते, एकमेकांना ते मानणारे अशा प्रकारचे ते लोक होते. अगदी जयप्रकाश नारायणांच्या सकट हा तो महत्वाचा मुद्दा आहे. तर ते काँग्रेसमधून बाहेर आले. तर का बाहेर आले? तर मी मागे सांगितलं की काँग्रेस हा पुरेसा डावा नाही म्हणून काँग्रेस नको, आणि कम्युनिस्ट हे जास्तच डावे आहेत म्हणून ते पण नको, असा एक मार्ग त्यांचा असला पाहिजे. परंतु तोच मुद्दा आहे की ह्या त्यांच्या आयडिओलॉजीशी पुरेशी स्पष्टता नव्हती.
नुकताच बाहेर पडून निर्माण झालेला नवीन पक्ष आहे, काँग्रेसमधून फुटलेला आहे, तर मग अशा वेळेला तो नेमका काय आहे, त्याचं स्वरूप हे लोकांना सुद्धा कळत नव्हतं ना. <coughs> त्यामुळं ज्यांना आयडिओलॉजीच्या बेसवरती मतदान वगैरे करायचं आहे त्या पक्षात त्या लोकांना यांचं नेमकं स्वरूप कळत नव्हतं. दुसरा एक पक्ष त्या काळात पुढे आला, शेतकरी कामकरी पक्ष. त्याचीच गोष्ट अशी आहे, ह्याच प्रकारची आहे. ती कोणती की या शेतकरी कामकरी पक्षाचे बहुतेक लोक पूर्वीच्या काळातल्या brahmanetar पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते होते. <coughs> त्यांचा भर कशावरती होता? जातीय किंवा जात लढ्यांच्यावरती होता. तो कसा की काँग्रेस पक्ष जरी झाला, लक्षात घ्या, तरी काँग्रेस पक्षामध्ये अजूनही वैचारिक पातळीवरती हे ब्राह्मणांचंच वर्चस्व आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ते म्हणणं हे या लोकांचं असं नव्याने होतं अशातला भाग नाही, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यापासूनचं हे म्हणणं आहे आणि तेच पुढे आलं. त्यामुळं काँग्रेसला आम्ही पाठिंबा देणार नाही, म्हणून काँग्रेसच्या विरोधामध्ये निवडणुका लढवणार. काँग्रेसच्या विरोधात जाऊन, म्हणजे काँग्रेस स्वातंत्र्य मागवत होतं, काँग्रेसच्या विरोधात जाऊन आम्ही सत्ताधारी ब्रिटिश लोकांशी हातमिळवणी करणार असा तो मुद्दा होता आणि सत्तेमध्ये स्थान मिळवणार आणि त्या स्थानाच्या माध्यमातून बहुजन समाजाचं, ब्राह्मणांचं भलं करणार, हा तो मुद्दा होता. आता पुढे ही मंडळी त्यांचं मतपरिवर्तन झालं म्हणा किंवा आणखीन काही झालं म्हणा, आणि ती काँग्रेसमध्ये गेली, त्यांनी भागसुद्धा घेतला स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये. हे कुठपर्यंत झालं? हे सत्तेचाळीस साली काँग्रेस सत्तारूढ होईपर्यंत. त्याच्याही आधी खरं तर शेहेचाळीसच्या निवडणुका झाल्या. सत्तेचाळीसमध्ये तर स्वातंत्र्य मिळालं ना, पण शेहेचाळीसमध्ये निवडणुका झालेल्या होत्या आणि त्या निवडणुका म्हणजे मुंबई प्रांताच्याही होत्या. तर त्या निवडणुकामध्ये काँग्रेसला पुष्कळ मतं मिळाली, सगळीकडे काँग्रेसची सत्ता वगैरे आली. तर या सत्तेमध्ये ब्राह्मणेतरांना, बहुजनांना पुरेसं स्थान मिळालेलं नाही. म्हणजे संख्यात्मक दृष्टिकोनातून सुद्धा आणि गुणात्मक दृष्टिकोनातून, म्हणजे जी काही मंत्रिपदं मिळाली असतील ती मंत्रिपदं काही संख्येच्या दृष्टिकोनातून पुरेशी नाहीत, परंतु एरवी ती खाती नगण्य आहेत, असा त्या काळामध्ये त्या ब्राह्मणेतरांचा आक्षेप होता. आणि आपल्याला जे श्रमिकांचं कल्याण म्हणजे शेतकरी आणि श्रमिक म्हणजे कामगार यांचं कल्याण साधायचं, म्हणजे brahmanetar शेवटी जाऊन जाऊन जाणार कुठे, तर हेच त्यांचं क्षेत्र आहे ना. एकतर ते शेती करतात किंवा ते अशा प्रकारे श्रमाची कामं करतात, म्हणजे कामगार असतात. तर म्हणून आपणाला त्यांचा हितसंबंध, त्यांचे हितसंबंध काँग्रेसमध्ये नीट सांभाळले जात नाहीत, म्हणून आपल्याला काहीतरी आता करावं लागेल अशा प्रकारची म्हणजे अंतर्गत कुरबुर, म्हणजे एक किसान संघ उदाहरणार्थ अशा प्रकारचा किंवा शेतकरी संघ, असं काँग्रेसच्या अंतर्गत त्यांनी हालचाली सुरू केल्या. आणि काँग्रेसमध्ये पंडित नेहरू, नंतर पटेल, तर पटेलांना तर ते त्या काळातले लोक भांडवलशाहीचीच हस्तक समजायचे. आणि महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर बाळासाहेब खेरांना मुंबई राज्याचं मुख्यमंत्री केलं, मुख्यप्रधान केलं काँग्रेसने. नंतर आणखीन पक्षाचे अध्यक्ष किंवा ज्यांच्या हातात पक्ष होता, कदाचित अध्यक्ष जेही असतील, परंतु पक्ष प्रत्यक्ष सूत्र कोण हलवायचं तर ते शंकरराव देव. त्या काळात शंकरराव देवांचं फार मोठं प्रस्थ होतं. तर म्हणून इथे काही आपल्याला स्कोप पुरेसा मिळत नाही. जी वचनं काँग्रेसने दिलेली होती आणि ज्यांच्यामुळे आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला ती वचनं काँग्रेस आता पूर्ण करू शकत नाही, म्हणून आपण काँग्रेसमधून बाहेर पडू, अशा पद्धतीने शेतकरी कामकरी पक्ष बाहेर पडला. म्हणजे ते लोक बाहेर पडले आणि त्या पक्षाला नवीन नाव दिलं शेतकरी कामकरी पक्ष. तर त्यांचा अगोदर मला वाटतं तळेगाव वगैरे ठिकाणी एक तळेगाव वगैरे ठिकाणी नाही, आचार्य अत्र्यांच्या लोणावळ्याच्या खंडाळ्याच्या बंगल्यामध्ये किंवा आणखीन काही ठिकाणी त्यांच्या अगोदरच्या परिषदा झाल्या. त्याच्यात ते भाऊसाहेब भाऊसाहेब राऊत वगैरे मोठमोठी मंडळी त्या काळामधली होती. आणि मग ती बाहेर पडली आणि त्यांनी शेतकरी कामकरी पक्षाची स्थापना केली. आता तिथेही परत मुद्दा आला, आयडिओलॉजीचा मुद्दा लक्षात घ्या. परत जातीचा मुद्दा हा वेगळा. तो काय मुद्दा आला की brahmanetar पक्ष जोपर्यंत brahmanetar पक्ष म्हणून होता ना तोपर्यंत त्याच्यावरती ठसा हा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांचा होता. आणि मग मधल्या काळात पुढे आणखीन हा पक्ष गेला, निवडणुका वगैरे त्यांनी लढवल्या. त्या काळात ज्या ज्या कोणी विचार दिले असतील, म्हणजे उदाहरणार्थ मुकुंदराव पाटील असतील, म्हणजे उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर म्हणजे ब्राह्मणेतरांच्या संदर्भातले विचार त्यांनी मांडले फुल्यांच्या पश्चात ते सगळे, तर ते लोक त्या ठिकाणी फुल्यांच्या विचाराने प्रभावित झालेले होते. आंबेडकरांच्या विचारांचा संबंध तोपर्यंत आलेला नव्हता त्यांच्याशी थेट, लक्षात घ्या. म्हणजे जरी आंबेडकर सुरुवातीच्या काळामध्ये शाहू महाराजांच्या बरोबर नक्कीच आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, ब्राह्मणाच्या चळवळीचा जणू काही तो एक भाग मानला जात होता, दलितांची चळवळ, पण नंतर त्यांनी फारकत घेतली. किंबहुना काही बाबतीमध्ये बहुजनांचे म्हणजे सवर्ण बहुजनांचे हितसंबंध आणि दलितांचे हितसंबंध विशेषतः खेडेगावामध्ये एकमेकाशी क्लॅश होतात हे बाबासाहेब सांगायला लागले. म्हणजे कुलकर्णी वतन रद्द करायच्या बाबतीमध्ये बाबासाहेबांच्या मंडळींनी यांना पाठिंबाच दिला brahmanetar पक्षाच्या लोकांना. पण जेव्हा महार वतन नष्ट करा असं ज्या वेळेला बाबासाहेबांच्या विचारसरणीचे लोक म्हणायला लागले तेव्हा गाव पातळीवरती जर महार नसेल तर आपली ही कामं कोणी करायची शेतकऱ्यांची, असा प्रश्न त्यांना पडायला लागला. म्हणून काही लोकांनी त्याला विरोध केलेला दिसतोय त्या काळामध्ये. मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी कामकरी पक्षातून जाणारे जे लोक होते त्यांचा बाबासाहेबांशी काही तसा म्हणजे संबंध राहिलेला नव्हता. म्हणजे आयडिओलॉजी पॉईंट ऑफ व्ह्यूनी फुले आता फुल्यांची आयडिओलॉजी खरं तर गेल्या शतकातली झाली ऑलमोस्ट. त्याला आधुनिक कसं बनवायचं, म्हणजे त्यासाठी फुल्यांच्यावरती स्वतंत्रपणे काहीतरी सर्जनशील आपण विचार केला पाहिजे, लिहायला पाहिजे. आणि ते आता कधी करणार, कोण करणार? म्हणून त्यांनी काय केलं माहिती का, फुल्यांच्या फुल्यांना तिथे ठेवलं, म्हणजे जिथे होते तिथे, आणि आपला मोर्चा मार्क्सकडे वळवला. आणि हे करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल हा शंकरराव मोरे यांचा होता. काही प्रमाणामध्ये माधवराव बागल सुद्धा आपल्याला त्यांचं नाव घेता येईल, पण शंकरराव मोरे हे त्यातले मुख्य आयडियालॉग ज्याला म्हणतो आपण पक्षाचे, ते होते. आणि म्हणून अशा प्रकारे फुले आणि मार्क्स यांचा विचार घेऊन, म्हणजे जात आणि वर्ग यांचा विचार घेऊन शेतकरी कामगारी पक्ष पुढे आला. परंतु तरी देखील मांडणीमध्ये स्पष्टता नाही. त्यामुळे बऱ्याच लोकांचा समज असा झाला की हा जातीय पक्ष आहे, परत विशेषतः मराठ्यांचा पक्ष असं वाटायला लागलं. खुद्द बाबासाहेबांची तीच भाव भावना दिसते. म्हणून तर त्यांनी शाहू महाराज फुले यांची परंपरा सांगणाऱ्या शेतकरी कामकरी पक्षाबरोबर जाण्याच्या पेक्षा समाजवादी लोकांच्या बरोबर जाणं पसंत केलं. हा मुद्दा लक्षात घ्या. म्हणजे आयडिओलॉजीच्या बाबतीमध्ये जेवढी स्पष्टता पाहिजे होती ती स्पष्टता, म्हणजे काँग्रेस एवढी स्पष्टता, काही प्रमाणात कम्युनिस्टांच्या एवढी स्पष्टता ही शेतकरी कामगारी पक्षात नव्हती आणि ही समाजवादी पक्षात सुद्धा नव्हती, की गांधी किती आपल्या ह्याच्यामध्ये आणि मार्क्स किती, हे सोशलिस्टांना समजत नव्हतं नेमकं. आणि इकडे शेतकरी कामगारी पक्षांना मार्क्स किती आणि फुले किती हे समजत नव्हतं. याच्यामुळे सुद्धा कदाचित त्या काळात त्या मतदानावरती परिणाम झाला असला पाहिजे. धन्यवाद.